दोन ओळीच्या मध्ये 1.5 फूट जागा आहे. प्रत्येक दोन ओळीच्या मध्ये काय 1.5 फूट जागा आहे. याला सप्टेंबरची गोष्ट आहे आपली. आता आता कुठे आलो आपण? सप्टेंबरमध्ये. सुरुवातीला फक्त इतकंच करायचं, आपल्याला जमीन कशी बनवायची आहे? बलवान बनवायची आहे ना, नंतर मग भाजीपाला घ्यायचं. दोन ओळीमध्ये 9 इंच जागा सोडून दोन्ही बाजूला मध्ये दोन्हीच्या मधोमध 1.5 फुटाच्या दोन ओळी आहे, त्याच्या मधोमध 9 इंच जागा सोडून आता ही ओळ आणि ही ओळ 1.5 फुटावर आहे ना, याच्यामध्ये कुठे येईल? सेंटरला. किती 9 इंच येईल? 9 इंच येईल ना, लिहा. 3 9 इंचावर एक ओळ अशी काडीनं रेघ मारा चारी बाजूला, दोन ओळीच्या मध्ये एक रेघ मारा मधोमध, म्हणजे ओळख आपल्याला इथे लावायचं. झालं. हां, एका वाफ्यामध्ये त्या ओळीत कांदा लावा, कांद्याच्या रोपण्याचं बी 9-9 इंच झालं, आता भरपूर जागा आहे त्याला. एका ओळीमध्ये लसूण, एका ओळीमध्ये लसूण मुळा, एका वाफ्यामध्ये एकच लावायचा, म्हणजे आपल्याला काढायला सोयीचं होते. एका वाफ्यामध्ये बीटरूट, त्याला काय म्हणता तुम्ही? बीट, बीट, पालक, मेथी, धने, पालक, मेथी, धने, अंबाडी, राजगिरा, म्हणजे कोशिंबीर, म्हणजेच कोशिंबीरचे पिकं बी लावायचे. 4.5 4.5 अंतरावर, इंच अंतरावर, किती? इतके इतक्या अंतरावर बी टुकून द्यायचं, म्हणजे त्याने का बेट तयार होतं. त्याचं काय होतं? बेट तयार होतं. पालक थोडी जवळजवळ, पालक जवळजवळ, मेथी जवळजवळ, सांबार धनिया जवळजवळ, पण बीटरूट 4.5 इंचावर. म्हणजे काय झालं, आपण आता आपल्या रबीचे हे सगळे कोशिंबीरची पिकं मिळणार. आलं लक्षात? आता द्या काही वाफ्यामध्ये, शेवग्याच्या वाफ्यामध्ये, शेवग्याच्या वाफ्यामध्ये, शेवग्याच्या वाफ्यामध्ये शेवगा कुठल्या लावायचा आहे? मधोमध वाफ्याचा आहे ना. शेवग्याच्या वाफ्यामध्ये शेवग्यापासून 1.5 फुटावर पहिली लाईन अद्रक, अद्रकाच्या ओळीपासून 1.5 फुटावर दुसरी लाईन हळद, हळद आणि अद्रक. पहिली लाईन अद्रकाची, दुसरी हळदीची. तर हळदीचं बेणं आम्ही उपलब्ध करू तुम्हाला, है ना. आणि अद्रकाचं बेणं सुद्धा तुम्हाला बाजारात मिळतं, अद्रकाचं काही सवालच नाही आहे. हळदीचं बेणं आम्ही उपलब्ध लिहा. आपल्याला अद्रक जाग्यावर मिळेल 12ही महिने. लिहा, अद्रक हे कंदवर्गीय असल्यामुळे, अद्रक हे कंदवर्गीय असल्यामुळे बहुवार्षिक आहे. हळद हे बहुवार्षिक आहे, कंद आहे, म्हणून जेव्हा पाहिजे तेव्हा काढता येते, जेव्हा पाहिजे तेव्हा काढता येते, नाही तर जमिनीमध्ये ठेवता येते, काही होत नाही, दुप्पट वेगाने वाढतात नंतर. एक दोन वाफ्यामध्ये आंबे हळद लावा लोणच्यासाठी. आंबे हळद, आंबे हळदीचं लोणचं औषधी उत्तम. लिहा. एक कोशिंबिरीचं पीक निघण्याच्या आधी, लिहा, एक कोशिंबीरीचं पीक निघण्याच्या 4 दिवस आधी, किती दिवस आधी? 4 दिवस आधी त्या पिकाचं बी 2 झाडाच्या मध्ये टोकून द्या. म्हणजे काढण्याच्या 4 दिवस आधीच टोकायचं, म्हणजे सतत ते चालू राहतं, म्हणजे हा वेटिंग पिरियड जाणार नाही. लक्षात आलं का? आलं लक्षात?